काही दिवसापूर्वी भात पीक विमा आणि काजू आणि आंबा फळपीक विम्याचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांना मिळाले नव्हते. यामध्ये अद्यापही काजू आणि आंबा याच्या टिगर ज्या आहेत याही महाराष्ट्र शासनाने किंवा विमा कंपनीने त्या ठिकाणी अधिकृत त्याची घोषणा केलेली नव्हती. या संदर्भात जिल्हाधिकारी आणि कृषी अधीक्षकांना वीस ऑगस्टला धरणे धरण्याचं या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं होतं. यामध्ये आज कृषी अधीक्षक यांनी आमची या ठिकाणी भेट घेऊन या संदर्भात त्यांनी एक आम्हाला पत्र लिहून विनंती केलेली आहे. यामध्ये जे काही भात दोन हजार चोवीसमधले भात उत्पादक शेतकरी होते यामधनं साधारण आठ सव्वा आठ हजार शेतकरी हे विम्यासाठी पात्र झालेले होते. त्यापैकी साधारण सहा हजार शेतकऱ्यांचे दोन कोटी एकोणसाठ लाख रुपये हे भात पीक शेतकऱ्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहे. साधारण बावीसशे शेतकरी जे आहेत दोन कोटी एकोणसाठ लाख रुपये भात पीकचे दोन हजार चोवीसच्या भात पीक विम्याची जी काही तिगरप्रमाणे जी नुकसान भरपाई झाली होती त्याप्रमाणे त्यांचे दोन कोटी एकोणसाठ लाख रुपये त्यांच्या खात्याला जमा झाले आहेत.
दोन कोटी किती म्हटला?
बावीसशे शेतकरी अद्यापही प्रलंबित आहेत. ते साधारण एक हजार रुपयाच्या आतील नुकसान भरपाई आहे. त्याचा प्रस्ताव त्यांनी पाठवलेला आहे, पण लवकरात लवकर ते जमा होतील. आणि या संदर्भात आज चर्चा करून येणाऱ्या तीस ऑगस्टच्या आत काजू आणि आंबा ह्याच्या ज्या काही टिगर ज्या आहेत ह्या टिगर घोषित केल्या जातील आणि त्यांची असलेली विमा रक्कम ही लवकरात लवकर देण्याच्या दृष्टिकोनातून, टिगर म्हणजे त्याचे निकष, त्याचे निकष जे आहेत त्या निकषाप्रमाणे जे कोण पात्र शेतकरी आहेत एकंदरीत विम्याची रक्कम किती मिळेल हे नियमाप्रमाणे साधारण तीस जूनला विमा कंपनीने जाहीर करण्याची गरज होती.
टिगर म्हणजे ह्या ना निकष. निकष.
अद्यापही त्यांनी जाहीर केलेली नाही आहे. तीस ऑगस्टच्या आत आम्ही जाहीर करू. जर तीस ऑगस्टच्या आत जाहीर केलं नाही तर या ठिकाणी कृषी अधीक्षकांनी आम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही ह्या विमा कंपनीला काळ्या काळ्या यादीत घालण्याचा प्रस्ताव आम्ही शासनाकडनं पाठवणार आहोत. कारण या विमा कंपनीच्या हलगर्जीपणामुळेच आज असलेले जे काजू आणि आंब्याच्या ज्या काही जे निकष आहेत हे निकष काय झाले आहेत आणि किती शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळतील हे निकष त्यांनी अद्यापही जाहीर केलेले नाही आहेत. आणि त्याचसोबत केंद्र आणि राज्याने आंबा आणि काजूचा जो काही विम्याचा हप्ता त्यांनी जो भरायला पाहिजे तो साधारण त्यांनी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये भरणं क्रमप्राप्त आहे. तो अद्यापही केंद्र आणि राज्याने विमा हप्ता भरलेला नाही आहे. आणि म्हणून आज ह्या असलेल्या ह्या गोष्टीमुळे आज ही रक्कम विम्याची प्रलंबित राहिलेली आहे. आणि निश्चित या ठिकाणी जर आज त्यांनी तीस ऑगस्टपर्यंत जर ह्या कंपनीने तशा प्रकारची काही आकडेवारी दिली नाही तर त्यांचं नाव काळ्या यादीत घालण्याची ते शिफारस करणार आहे. आणि एवढं करून त्या गणपतीच्या कालावधीमध्ये जर विमा कंपनीने हे असलेले काजू आणि आंबा या शेतकऱ्यांचे जे पैसे दिले नाही, जरी उद्याचं वीस तारीखचं आंदोलन आम्ही स्थगित करीत असलो तरी गणपतीच्या कालावधीमध्ये जर काजू आणि आंब्याचे विम्याचे पैसे मिळाले नाही तर हे आंदोलन कोणत्याही प्रकारची जिल्हाधिकाऱ्यांना, कृषी विभागाला पूर्वसूचना न देता यापुढचं धरणं आंदोलन हे उग्र स्वरूपात शेतकऱ्यांच्या वतीने केलं जाईल ह्याची समज आज कृषी अधीक्षक कृषी अधीक्षकांना दिलेली आहे. कृषी अधीक्षकांनी या ठिकाणी अकरा वाजता आमची भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला याचं निवेदन दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या विनंतीचा आम्ही आज आदर राखून उद्याच्या वीस ऑगस्टचा आम्ही धरणं आंदोलन तूर्त स्थगित करत आहोत. या गणपतीच्या कालावधीत जर हे पैसे मिळाले नाही तर ह्याहीपेक्षा धरणे आंदोलन उग्र स्वरूपात केलं जाईल.